नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा manoranjan विश्वातून अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ कलाकाराचे वयाच्या 56व्या वर्षी दुःखद निधन झालेले आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लोकप्रिय पटकथा लेखक, अभिनेते, दिग्दर्शक रफी यांचा धाकटा भाऊ शफी यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. शफी यांनी 90च्या दशकात सहाय्यक दिग्दर्शक म्हणून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. 2001मध्ये त्यांनी वन मॅन शो या चित्रपटाद्वारे दिग्दर्शनात पदार्पण केलं. चित्रपट निर्माते शफी यांना विनोदी चित्रपटात काम करण्यासाठी ओळखले जाते. त्यांनी अनेक विनोदी भूमिका अजरामर केल्या. त्यांनी पुलिवल कल्याणम, मायावी, थोमन्नम मलकलम, the control यासह अनेक चित्रपटात काम केले. शफी यांचे काका दिवंगत दिग्दर्शक सिद्दीकी हे होते. शफी यांना ब्रेन स्ट्रोक झाल्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, मात्र उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ दिग्दर्शक शफी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.